नमस्कार मुलांनो. तर आज एक आपण ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. हा, तर तुम्हाला माझ्या गळ्यामध्ये ही काय दिसते? माळ दिसते, मणिमाळ. कशाची माळ आहे ही? मण्यांची माळ आहे. आता मला सांगा, या माळेमध्ये किती रंगाचे मणी तुम्हाला दिसतायत? किती रंगाचे? हा, आता हा कसा काळा रंग आहे, हा पिंक रंग, हा येलो आहे, बरोबर आहे? हा, तर असे वेगवेगळे किती रंग आहेत त्याच्यामध्ये? दहा रंग आहेत, बरोबर? दहा रंग. एका रंगामध्ये एक दशक लपलेला आहे, एक दशक मणी लपलेला आहे. एक दशक मणी म्हणजे किती मणी? एक दशक मणी म्हणजे किती मणी? दहा मणी, अगदी दहा एकक, बरोबर ना? तर मग दोन दशक म्हणजे किती मणी? वीस मणी. तीन दशक म्हणजे किती मणी? तीस मणी. चार दशक म्हणजे किती मणी? मग पाच दशक म्हणजे किती मणी? बर, ठीक आहे. तर आता मी काही मुलांना यावरती संख्या दाखवण्यासाठी बोलवणार आहे. म्हणजे तुम्ही संख्या, मी फॉर एक्झाम्पल म्हटलो, मला यावरती तुम्ही फिफ्टीन दाखवा, मला यावर तुम्ही फिफ्टी फाईव्ह दाखवा, मला या मणिमाळेवर तुम्ही सिक्स्टी दाखवा, मला या मणिमाळेवर तुम्ही नाईन्टी नाईन दाखवा, तर तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. ते आज आपण प्रॅक्टिकली करणार आहोत. म्हणजे तुम्ही संख्या लिहिता नेहमी, तुम्ही फिफ्टी फाईव्ह लिहिता, सिक्स्टी वन लिहिता, सिक्स्टी लिहिता, अप टू हंड्रेड पर्यंत नंबर लिहिता, हे आपण गेल्या वर्षी शिकलोय. पण तुम्हाला ती नंबर फिफ्टी फाईव्ह म्हणजे नेमकी किती, फोर्टी म्हणजे नेमकी किती, ट्वेंटी म्हणजे नेमकी किती, ते तुम्हाला इथं प्रॅक्टिकली दाखवता आलं पाहिजे. ज्याला उत्तर येईल मी विचारलेल्या प्रश्नाचं, त्यांनी फक्त काय करायचं, आपला रूल आहे की आपण फक्त हात वर करायचं, म्हणजे वर्गामध्ये शांतता राहील आणि सर्वांनाच जी संकल्पना आहे ती समजून जाईल. चला, कोण आहे? आता मी त्याला प्रश्न विचारतो, मग तुम्ही हात वर करायचा, ज्याला उत्तर येतंय त्याने. आता मला यावरती टू टेन्स दाखवायचंय. टू टेन्स म्हणजे दोन दशक, दोन दशक किंवा टू टेन्स मला या मणिमाळेवर येऊन दाखवायचं आहे. बघूया कोणाकोणाला येतंय, त्याच्या हात वर असतील.
तुला येत नाही का रे?
हा यश, तू ये बाळा, इथे येऊन दाखवायचंय तुम्हाला. Show me two tens. Very good. बघा त्यांनी दाखवलंय या ठिकाणी. बघा, या दोन रंगाचे मणी त्यांनी दाखवलेले आहेत. याचा अर्थ हे किती आहेत मणी? टू टेन्स किंवा दोन दशक. Okay, very good, very good. Go there and sit down. आता मला तुम्ही फोर्टी फोर ही संख्या दाखवायची आहे. फोर्टी फोर, बघूया किती जणाला फोर्टी फोर इथे दाखवता येईल. हा अक्षता ये बरं, बघूया अक्षता फोर्टी फोर मला दाखवते का, बघूया आपण. हा इथे दाखव बरं फोर्टी फोर मला.
Ten, twenty, thirty, forty,
Forty four. Forty four बरोबर आहे का रे? Forty four. हा बघा, one ten, two ten, twenty, three ten, thirty, four ten, forty and then forty one, forty two, forty three, forty three. Clap for her. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. Very good Akshada. Okay, go there and sit down. Okay, तर अक्षदाने आता ही संख्या दाखवलेली आहे. आता बघूया सेव्हन्टी वन कोण दाखवते. Seventy one, seventy one. Sit down, don't stand up. उभा कोणी राहायचं नाही, फक्त हात वर करायचे आहेत. Seventy one, seventy one. Okay Avani, come here and show me seventy one number on bit screen.
ten, twenty, thirty, forty, fifty, seventy,
Seventy one. Very good. बघा या ठिकाणी अवनीनं बरोबर दाखवलं का सेव्हन्टी वन? बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, सत्तर आणि हा एक युनिट, सगळे सेव्हन्टी वन युनिट्स आहेत. मग मला सांगा सत्तर मध्ये किती टेन्स आहेत बरं? सेव्हन्टी मध्ये किती टेन्स आहेत? सेव्हन्टी मध्ये किती टेन्स आहेत? टेन्स सांगायचे मला. मला तुला दिसतंय
seven, ten, seven, ten, one.
Seven tense one unit, बरोबर आहे. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी एकदा. Very good. चला आता मी पुढची संख्या विचारतो. मला आता यावर नाईन्टी फाईव्ह दाखवायचे. नाईन्टी फाईव्ह बघूया कोण दाखवते. नाईन्टी फाईव्ह, नाईन्टी फाईव्ह कोण दाखवते बघूया आता. हा तू ये बाळा, मागे बसलेली. हा भूमी नाईन्टी फाईव्ह दाखवणार आहे.
Ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety,
ninety.
five.
बघा या ठिकाणी भूमीनं बरोबर दाखवलंय का? या ठिकाणी बघा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव. और हे बघा ten, twenty, thirty, forty, fifty, sixty, seventy, eighty, ninety, ninety one, ninety two, ninety three, ninety four, ninety five. तर अशा प्रकारे बाळांनो तुम्हाला या मनी माळेच्या साहाय्याने तुम्हाला कोणताही कोणतीही संख्या शंभर पर्यंतची तुम्ही काय करू शकता, सहजपणे ओळखू.
आवडली का तुम्हाला ही ऍक्टिव्हिटी? कोणा कोणाला आवडली?
मला.
सर्वांना आवडली. अरे वा वा, आता सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. Very good.